तर भावांनो, आजचो विषय असो होतो की आज आमका उखळ आणि पेरणी करूची होती, म्हणून ट्रॅक्टर घेऊन इलाव पहिलाडी. पहिलाडी ट्रॅक्टर ठेवून इल्याच्या नंतर पुन्हा घरात गेला आणि ट्रॅक्टराचे दाते घेऊन इल्याच्या नंतर दुसरी चाकं होती ती काढला आणि दाते पुन्हा लावूक घेतला. ट्रॅक्टराचे दोघोले दाते बदलल्याच्या नंतर ट्रॅक्टरात थोडासा पेट्रोल ओतलंय आणि त्याच्यानंतर घेतलंय मी भात पेरूसाठी कोपरो नांगरूक. पूर्ण कोपरो नांगरून झाल्याच्या नंतर ट्रॅक्टराच्या दातात जे माती अडकली ती मी पाण्यान काढून घेतले, पण पाण्यान माती काढत असताना ट्रॅक्टराचे दात माझ्या हाताक लागल्या कारण माझ्या हातात रक्त येऊक लागला. कोपरो नांगरून झाल्याच्या नंतर आईन कोपऱ्यात भात पेरूक घेतल्यान. त्याच्यानंतर मी घराकडे गेले आणि तरवो वर येऊसाठी खत घेऊन इले, पण खत आमच्या 2 वर्ष अगोदरचा असल्या कारण आमका काय माहित नव्हतं की तरवो वरती येत की नाही. खत आणि भात पेरल्याच्या नंतर त्यानंतर मी ट्रॅक्टर वरच्यावर फिरूक लागले, त्या कारणान भाताचे ते दाणे असते ते खाली जातले आणि चिमणे काय ते दाणे खाऊ शकत नाही. कोपरो नांगरून झाल्याच्या नंतर ट्रॅक्टर घेतलंय आणि इलय दुसऱ्या कोपऱ्यात. दुसऱ्या कोपऱ्याची उकळ घालूची असल्या कारणान अर्धो कोपरो मी नांगरले आणि अर्धो कोपरो आईक नांगरूक दिलंय. सकाळच्या एडीत एकाकडचे कोपरे नांगरून झाल्याच्या नंतर संध्याकाळच्या एडीक आम्ही दुसऱ्याकडे कोपरे नांगरूक गेला. थंय उंबळा असल्या कारणान, पाणी असल्या कारणान ट्रॅक्टराच्या दात्यांतून एवढी माती गेली की ट्रॅक्टराचे दातेच गायब झाले. त्याच्यानंतर आईन ट्रॅक्टराच्या जी दात्यात माती अडकली ती कोयत्यान काढूक घेतल्यान.
आज घर पे मालिक ने क्या खाने के लिए बनाया होगा? अरे अरे मालिक, आप कैसे हो?
तर भावांनो, तुम्ही ह्यो स्पॉट बघतास ना, त्या स्पॉटवर आम्ही पहिले लहानपणी न्हावक यायचे. त्याच्यानंतर मी एका लास्ट कोपऱ्याची उकळ घालूची होती, ती मग लास्ट कोपऱ्याची उकळ घालूक घेतलंय. एक कोपरो नांगरूक घेतले की दोनदा माका ट्रॅक्टराच्या दात्यांतुरले माती काढूक घ्यायचे, त्या कारणान माका ट्रॅक्टर चालूक लय कंटाळो यायचो. त्याच्यानंतर काजीच्या झाडाखाली काजी पडले, ते रुजान इलेले, त्यांचे काजी मी काढून खाऊक घेतले. तर भावांनो, तुमच्या भावाचो ह्यो ब्लॉग तुमका कसो वाटलो तो नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या भावाक तर फॉलो करून घ्यावा.